रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण बघा करणार आहोत मोड आलेल्या मूग आणि मटकीपासून ऑइल फ्री म्हणजे ऑइल विदाऊट ऑइल आपण स्प्राऊटचे सॅलड केलेलं आहे. बघा हे अगदी पौष्टिक आहे, त्यामध्ये बिलकुलही मी तेलाचा वापर केलेला नाही आणि चवीलाही अगदी छान आहे, सॉफ्ट देखील आहे आणि ज्यांना वेट कमी करायचं आहे त्यांच्यासाठी अगदी हे फायदेशीर आहे. इथे बघा मी मूग आणि मटकीला व्यवस्थित असे मोड आणून घेतलेले आहेत. आता हे मूग आणि मटकी मी धुवून घेतली व्यवस्थित. एका साईडला इथे गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये जरासं मीठ टाकलेलं आहे आणि हळद देखील टाकलेली आहे. बघा त्या पाण्यामध्ये म्हणजे पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी ही मोड आलेली मूग आणि मटकी टाकलेली आहे. ती आपण एक पाच ते दहा मिनिटं फक्त एक दोन वाफा काढून घेणार आहोत, जेणेकरून ती अशी शिजली जाईल. मूग आणि मटकी ही जी आहे आपली मोड आलेली ती पटकन शिजते, त्याला जास्त वेळ असा लागत नाहीये आणि त्यामध्ये हळद आणि मीठ टाकल्यामुळे ना त्याला जास्त चव येते. बघा एक मी पाच मिनिटं साधारण ठेवलं होतं हे, ही व्यवस्थित अशी सॉफ्ट झालेली असते, जास्तही शिजवून घ्यायचं नाहीये. आता यामधलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. एका गाळणीच्या साहाय्याने हे सर्व पाणी मी काढून घेतलं. बघा ही व्यवस्थित सुटसुटीत अशी आपली तयार झालेली आहे. इथे मी त्यामध्ये घालण्यासाठी साहित्य काढलेलं आहे. आता आपण यामध्ये जरासंही तेल घालणार नाहीये, ते विदाऊट ऑइल फ्री आहे आपले हे सर्व. आता आपण कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये मी हा कांदा टाकून घेतलेला आहे. हा कांदा आता बिना तेलाचा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. बिना तेलाचा देखील कांदा छान असा भाजला जातो आणि त्याची चवही लागते. बघा बघा अशा प्रकारे आपण हा कांदा भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण टाकणार आहोत ही आपण शिजवून घेतलेली मूग आणि मटकी. बघा आपण याच्यातलं कितीही पाणी काढलं ना गाळणीच्या साहाय्याने तरीही थोडंफार पाणी या पाणी हे यामध्ये राहतंच, त्यामुळे ना त्या कांद्यालाही पाणी सुटतं आणि ही शिजलेली असल्यामुळे मटकी देखील सॉफ्ट राहते, त्यामुळे याला तेलाची बिलकुल गरज वाटत नाहीये. म्हणजे बिना तेलाचं देखील हे छान असं सॉफ्ट, अगदी असं कोरडं कोरडं होत नाहीये. तर यामध्ये मी घातलेलं आहे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरची पावडर टाकायची आहे.
ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी अतिशय छान हा असा नाश्ता आहे. आणि याने बघा आपण एक अर्धी प्लेट जरी खाल्लं ना तर एक चार पाच तास आपल्याला भूक लागतच नाही. बघा हे व्यवस्थित मी असं भाजून घेते. तर यामध्ये आपण टाकणार आहोत कट केलेली कोथिंबीर. हे देखील आपण व्यवस्थित हलवून घेऊया. इथे बघा कुठेही असं वाटत नाही की आपण तेल टाकलेलं नाही आहे, अशी अगदी कोरडी कोरडी अशी ही मटकी होत नाही. आता एक दोन मिनिट आपण वाफवून घेतली. बघा छान अशी ही आपली मटकी सॉफ्ट झालेली आहे. गॅस बंद केला आणि मी नंतर एक मिनिट ठेवलेली आहे झाकून. आता हे तयार झालेली मटकी आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायची. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर नक्की करा आणि तुम्हाला वाटल्यास कमेंट देखील करून सांगा. बघा यावरती मी आता कच्चा कांदा टाकलेला आहे, जराशी कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आपण आता टाकतोय कट केलेला टोमॅटो. आता बघा आंब्याचा सीझन आहे, आपल्याला कच्च्या कैऱ्या अजून म्हणजे पाहिजे तेवढ्या मिळत आहेत, त्यामुळे मी इथं कट केलेली कच्ची कैरी देखील टाकते, कारण त्याची चव अजून आपल्याला छान लागते. बघा हे दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसते. आता हे मी हिरवी मिरची टाकत आहे, तुम्हाला हवी असल्यास हवी असेल तर ही खाऊ शकता, नाहीतर हे डेकोरेशनसाठी मी ठेवलेली आहे. आणि आपण कैरीमध्ये मटकीमध्ये कैरी वरून टाकलेली आहे, त्यामुळे लिंबू मी साईडला ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर ते तुम्ही त्यामध्ये टाकून खाऊ शकता. बघा ही आपली तयार झालेली आहे मूग आणि मटकीचं पौष्टिक असं सलाड. बघा हे खूप पौष्टिक आहे आणि वेट लॉस करण्यासाठी देखील चांगली अशी ही रेसिपी आहे. धन्यवाद.